मी दिनेश बापू पाटील, जामघर, तालुका वाडा. माझे भाताचे झो- रचलेले भाडे एका एका एखाद्याने म, आग लावून दिली. जवळजवळ अं, माझे आणि किस किस मी दिनेश बापू पाटील आणि किसन गणपत पाटील दोघांचे साधारणतः पाचशे भारे म, पेटवण्यात आले.
आणि साईडला पूर्ण हिरवं गवत आहे आणि साईडला गवत आहे, गवत पेटलेलं नाही आहे
साईड ग-
आगच लावून दिलेलं आहे.
आणि कोणीतरी आग लावून दिलेली.
आग आगच लावून दिली. अकरा वाजता मी इथून येऊन गेलो होतो.
डायरेक्ट तर काहीच नव्हतं झालेलं, पण आता कोणीतरी तिथे पेटून दिले बरं, पूर्ण शेतीचं नुकसान करून झालं.
छोटी पाहिजे सगळं मी रांधायला जातो.
इकडे सगळा मोकळा आहे आणि इकडनंच भाऱ्यांना आग लावली. इकडला पूर्ण गवत ओळा असल्यामुळे ग- गवत अ, अजिबात पेटलेलं नाही, कोणीतरी आग लावून दिलेली.